पण एक आमदारांनी, महेश शिंदे नावाचे एक आमदार सातारा जिल्ह्यात आहे, त्यांनी सांगितलं की आता सगळ्यांनी अर्ज भरा, पहिले पैसे घ्या, विधानसभेच्या नंतर ह्याची स्क्रुटिनी करू आम्ही, स्क्रुटिनी करून मग नावं काय कमी करायची ती ठरवू. म्हणजे काय, तर फक्त आणि फक्त निवडणूक, बाकी पुढे ही निवडणूक आमदारच म्हणतायत की निवडणुकीनंतर स्क्रुटिनी करू, म्हणजे 10 लाख अर्ज असतील तर त्या 10 लाखाचे लाख आणि 1.5 लाख करायला हे वेळ लावणार नाही. स्क्रुटिनी कशासाठी असते? आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम महाराष्ट्रातली लोक करतायत. माझी आपणाला विनंती आहे की महागाईला मागचे 10 वर्ष आपण तोंड देतोय, महागाईवर जीएसटी भरमसाठ लावलाय त्याला आपण तोंड देतोय, आपल्या घरातल्या घराघरातल्या बेकारीला आपण तोंड देतोय. महाराष्ट्रातनं 17 प्रकल्प परराज्यात गेले, या सरकारनं काही केलं नाही, त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात बेकारी 11% गेली, त्याला आपण तोंड देतोय. महाराष्ट्रातल्या सगळ्या संकटाला आम्ही तोंड देत आलोय. आता वेळ आली आहे हे सरकार महाराष्ट्रातलं बदलण्याची, आणि हे बदलण्यासाठी उद्याच्या विधानसभेला आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे.